छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त परभणी शहरातील विसावा कॉर्नर येथे भव्य ऑटो रॅली काढण्यात आली. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे युवा अध्यक्ष प्रमोद कुटे यांच्या वतीने या ऑटो रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. याला उद्घाटक म्हणून आमदार डॉक्टर राहुल पाटील यांची उपस्थिती होती. शहरातील विसावा कॉर्नर, रायगड कॉर्नर, जाम नाका, उड्डाण पूल, बस स्थानक समोर ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत ही रॅली काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने ऑटोचालक बांधवांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन केले.
शिवाजी महाराज यांच्या 354व्या जयंतीनिमित्त सर्व परभणीकरांना, महाराष्ट्रवासियांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. युवक वंचित बहुजन आघाडीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विसावा कॉर्नर या ठिकाणाहून ॲटो रॅली काढण्यात येते. हे येत्या 11वे वर्ष आहे. या जयंतीमध्ये ॲटोला निळा व भगवा झेंडा बांधून एक प्रतीचं संदेश देण्याचं या जयंतीच्या माध्यमातून होत असते. आणि आमचे बरेच मित्र आहेत, ते आम्हाला दरवर्षीप्रमाणे साथ देत असतात. आमचे आत्माराम भाऊ, मुंजा भाऊ, प्रवीण भाऊ, बरेच आमचे मिलिंद हजारे व सर्वच आमचे ऑटो पदाधिकारी या जयंतीला एकदम उत्साहानं प्रतिसाद देत असतात. तरी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सर्व परभणीकरांना अजून एकदा जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.